नमस्कार, आपण पाहतात धाडस मराठी न्यूज. उमरखेड शहरात शिवभक्तांच्या आंदोलनाला अखेर यश मिळालं आहे. मागील तीन ते चार वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज अस्वस्थ पुतळा संघर्ष समितीने पुतळ्यालगत असलेल्या अतिक्रमित पेट्रोल पंप हटवण्यासाठी सातत्याने लढा दिला. त्यामध्ये भैया पवार, गजानन देशमुख, गोपाल झाडे, राहुल मोहितवार, गुलाब सूर्यवंशी आणि इतर सत्ताधाऱ्यांच्या विरोध आणि प्रशासनाची हतबलता या सर्वांनंतर अखेर आज त्या अतिक्रमित पेट्रोल पंप हटवण्याची कारवाई सुरू झाली आहे. एकतीस ऑक्टोबर रोजी आंदोलनकर्त्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यानंतर संतप्त झालेल्या शिवभक्तांनी शहर व तालुक्यात बंदची हाक दिली. काल सकाळपासूनच शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकच गर्दी करून घोषणाबाजी केली. अतिक्रमण हटवल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही या प्रचंड जन आक्रोशासमोर अखेर प्रशासनाला झुकावं लागलं. सरोजताईंच्या नेतृत्वाखाली पेट्रोल पंपाच्या कॅबिनचे अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू झाली. उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे यांनी उर्वरित अतिक्रमण उद्यापर्यंत हटवण्याचे आश्वासन दिले आहे. शेकडो शिवप्रेमींनी चौकात ठिय्या आंदोलन करत न्याय मिळेपर्यंत लढा चालू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. संघर्ष समितीचं म्हणणं स्पष्ट आहे, प्रशासन आजवर चुकीचं समर्थन करत होतं, पण आजच्या कारवाईने त्यांच्या भूमिकेचे औचित्य सिद्ध झाले आहे. शिवभक्तांच्या एकजुटीमुळे अखेर अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि उमरखेडमध्ये पुन्हा एकदा जनशक्तीच्या विजयाचा झेंडा फडकला आहे. धाडस zero zero seven Marathi news, Umarkhed.
जेलमध्ये आहेत. त्यासाठी आज उमरखेड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. आणि उमरखेड शहरातला प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक शिवप्रेमीची एक इच्छा आहे की आधी अनधिकृत पेट्रोल पंप इथून हटला पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सौंदर्यीकरणाला अजूनही सुंदर असं बळ आलं पाहिजे.
मागणी आहे पूर्ततेसाठी ताई ताई. त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी आपणास आश्वासित करतो की आज आज जे समोरील कॅबिन आहे, कॅबिनचा जो इकडचा भाग आहे तो आजच्या आजच सायंकाळपर्यंतच आम्ही काढून टाकणार आहोत. राहिला कॅबिनचा विषय, तर तो इलेक्ट्रिक असल्यामुळे आणि विद्युत असल्यामुळे उद्याला तो विषय घेणार आहोत आम्ही. तरी आपणा सर्व शिवभक्तांना, मावळ्यांना मी विनंती करतो, माता भगिनींना विनंती करतो की आजचं हे आग- आंदोलन आपण इथेच खारिज करावं, स्थगित करावं आणि आम्ही आमची प्रक्रिया लगेच सुरुवात.
साहेब, आम्ही तुमच्या जे तुम्ही बोललाय त्यांचा निश्चितपणे आम्ही आदर करतोय, पण आम्हाला जनरेटर आजच करून पाहिजे. तुम्ही आज जनरेटर आणि पुढील ज्या आमच्या मागण्या आहेत त्या तुम्ही लेखी स्वरूपात आम्हाला द्या.
हा जो विषय आहे जनरे ऐकून घ्या, सर्व शिवभक्तांना विनंती आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, सर्व शिवभक्तांना विनंती आहे, ऐकून घ्या. जनरेटर ताई जे बोलल्या जनरेटर विषयी, जनरेटरचा विषय जो आहे इलेक्ट्रॉनिक विषय विषय आहे, त्याच्यासाठी बाहेरून लोक बोलवणे आहे, त्यामुळे तो विषय आजच.
एवढं सांगतोय, मलाही तेवढ्याच महाराजांबद्दल आदर आहे जेवढा तुम्हाला आहे, पण काही गोष्टी भावनिक फक्त होऊन चालत नाही. हे म्हणतायत, तुम्ही ऐकतायत, अशातला विषय नाहीये. पेट्रोल पंप सील करण्याचे अधिकार आज रोजी माझ्याकडे असते तर मी यापूर्वीच तो सील केला. ठीक आहे, तो माझ्याकडे नाहीये. तुम्ही म्हणताय त्याचा सप्लाय बंद करा, तर जिल्हा पुरवठा अधिकारी ते पाहतात, त्यांना मी आजच पत्रव्यवहार करतो की यांची लीज संपलेली आहे आणि तुम्ही तो बंद करून घ्या. कॅबिन आज रोजी निघते, पुतळ्याचं जे सुशोभीकरण आहे ते कंटिन्यू चालू राहील आणि लीज संदर्भ किंवा पेट्रोल पंप कायमस्वरूपीचा जो काही काढण्याबाबतचा विषय आहे त्याबाबतही पाठपुरावा आमच्याकडून केला जाईल. याबाबतचं मी आश्वासन तुम्हाला देतो. गुन्हे मागे घेण्यासंदर्भात आम्ही कलेक्टर सरांशी बोलू. तो माझ्या स्तरावर किंवा कलेक्टर स्तरावरचा विषय नाहीये, शासन स्तरावरून त्याबाबत शासन निर्णय निघावा लागेल, तर त्याचाही पाठपुरावा आपण नक्कीच करूया. ठीक आहे.